काल आपण पाहिलं असेल, या पुलावरून एक मोटरसायकल वाहून गेलेली आहे. माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की हा पूल वाहतुकीकरता बंद केलेला आहे. जोपर्यंत पुलावरती पाणी कमी होत पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत या पुलाचा वापर करू नये अशी माझी नम्र विनंती आहे. आणि शासनाला माझी विनंती आहे, या पुलाचा विषय लवकर मार्गी लागा लागावा ही विनंती करतो.
अ, नमस्कार, आपण पाहत आहात Sangh Nayak News. आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील वरवंड या गावी आलेलो आहोत. सध्या पावसाने मोठं थैमान घातलेलं आहे. मुसळधार पावसामुळं सध्या दौंड तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार झालेला आहे. त्याच्यामुळं जनजीवन हे विस्कळीत होत आहे. तालुक्यामध्ये लोकांना संकटाचा सामना करावा लागत आहे. भल्या मोठ्या पावसामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. तशीच गैरसोय वरवंड या गावात देखील होत आहे. आपण अशा ठिकाणी थांबलोय. वरवंड म्हसोबाची वाडी रोड लगत जानाई मळा नावाचा ओढा आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी भलं मोठं पाणी पुलावरून वाहत आहे. लोकांना जाण्या येण्यासाठी त्रास होत आहे. टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे. या रस्त्याने नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच शेतकरी, कामगार मोठ्या संख्येने या रस्त्याचा वापर करत असतात. परंतु हा रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. तर या ठिकाणी वरवंड गावचे स्थानिक नागरिक अ, प्रदीपजी दिवेकर आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की या वड्याचा दुष्परिणाम, जो पाण्याखाली हा वडा गेलेला आहे, पूल देखील पाण्याखाली गेलेला आहे, तर याचा परिणाम जनमानसावर काय होत आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आता तुम्ही नाव
नमस्कार, मी प्रदीप किसन दिवेकर, माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, वरवंड ग्रामपंचायत. गेल्या तीन चार दिवसामध्ये आपण पाहत आहात, अवकाळी पावसामुळं या जानाईमळा वडामध्ये वड्याला पूर आलेला आहे आणि या वड्याला पूर आल्यामुळं आपण पाहत आहात हा हा पूल बंद करण्यात आला, वाहतुकीकरता बंद करण्यात आलेला आहे. जानाईमळा वडा दोन्ही बाजूनी क्षेत्र शेतरस्ते आहेत. या पाणंद रस्ते हे पाणंद रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. त्याच्यामुळं लोकांना शेतामध्ये जाणं अवघड झालेलं आहे. आपण पाहत आहात, ह्या पुलावरती पाणी असल्यामुळं लोकांना गावात जाण्यासाठी किंवा इकडं या ठिकाणी जाण्यामुळे असेल, श्रीचामुळे असेल, शा शाळकरी मुलं असतील, इतर या ठिकाणी हा रोड आहे वरून ते मसोबावाडी कलठाण, लांबून लोक या ठिकाणी लोक ये जा करत असतात. लोकांना या ठिकाणी जाण्याची अडचण झालेली आहे. आपण पाहता रस्ता बंद पूर्ण बंद केलेला आहे. हा रस्ता पंतप्रधान सडक योजना अंतर्गत मंजूर झाला होता आणि हा रस्ता मंजूर होण्यापूर्वी शासनाचे अधिकारी यांनी सर्वे केला आणि सर्वे करत असताना इथे ग्रामस्थांची मागणी होती की हा पूल दरवर्षी पुलामुळे हा दरवर्षी पूल ह्या पुला दरवर्षी येणाऱ्या वड्याच्या पुरामुळं हा पूल बंद असतो.
पावसाळ्यामध्ये तर लोकांची मागणी होती, मागणी आहे की हा पूल, ह्या पुलाची उंची वाढवून आरसी पूल व्हावा आणि त्याबद्दल लोकांनी मागणी केली. सर्वे करणाऱ्या अधिकाऱ्यांना सांगितलं गेलं आणि सर्वे करणाऱ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा या पुलाची उंची वाढवली जाईल, पूल आरसीमध्ये होईल. परंतु त्यानंतर तीन चार वर्ष, दोन तीन वर्षानंतर, दोन वर्षानंतर या पुलाचं, या रस्त्याचं काम चालू झालं. ठेकेदाराला आम्ही वारंवार मागणी केली की बाबा या पुलाचं, या रस्त्याची एस्टिमेट आम्हाला दे, या रस्त्यामध्ये या रस्त्यामध्ये या पुलाची उंची किती आहे, हा पूल कशा पद्धतीने बांधणार आहात. परंतु आम्हाला त्या ठेकेदाराकडून एस्टिमेट मिळालं नाही आणि हा रस्ता आज आपण पाहत आहात वरवंडगाव ते म्हसोबावाडी रस्ता पूर्ण झालेला आहे. आज आपण पाहत आहात पूर्ण या पूल पाण्याखाली गेलेला आहे. आपण पाहत आहात पूल हा पाण्याखाली गेलेला आहे. लोकांना जाण्याकरता अडचण होत आहे. आज जरी आज आज आपण पाहत आहात या रस्त्यावरती पाणी आहे, पण आज पाणी कमी झालेलं आहे. गेल्या दोन दिवसापासून पाणी गुडघ्या इथे पाणी होतं. अतिशय इथल्या शेतकऱ्यांना त्रास होत आहे. शाळकरी मुलं असतील, शेतकरी असतील, या ठिकाणी आपण पाहत आहात आपण कशा पद्धतीने पूल हा उत्कृष्ट म्हणजे पूल आहे. या पुलाची या पुलाची धोका पुलाची धोका अतिशय अतिशय पूल हा धोकादायक पूल आहे. गेल्या वर्षी असाच पावसामध्ये हा पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला होता. त्या पुलावरती खड्डे पडले होते, जवळजवळ दहा फूट खोल आणि सात ते आठ फूट रुंदी या पुलाची खड्डा होता. आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांच्या मागणीनुसार आम्ही गे गेल्या वर्षी ग्रामपंचायत माध्यमातून या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात त्यात मग दगड टाकून मुरुम भरून तात्पुरता स्वरूपात आम्ही मुरुम तो रस्ता चालू पूल चालू केला होता. परंतु
अ, तर हा प्रश्न आपल्याला भेडसावतोय, तर आपण या ठिकाणी संबंधित प्रशासनाकडे याचा काय पाठपुरावा केलेला आहे का? जर पाठपुरावा केला असेल तर कशा प्रकारे आपल्याला काय रिस्पॉन्स मिळाला का तो आम्हाला सांगा.
खरं तर मागील एक सहा महिन्यापूर्वी हा रस्ता वरवंडगाव ते म्हसोबावाडी हा रस्ता डांबरीकरण अतिशय संथगतीने चालू होतं. त्या संदर्भात आम्ही गावामध्ये उपोषण केलं ग्रामपंचायतसमोर. त्यावेळेस या पंतप्रधान सडक योजनेचे अधिकारी ठेकेदार आले होते. त्यांना आम्ही सांगितलं होतं की ह्या जानाईमळा वडा हा पूल, या पुलाची उंची वाढून पाहिजे आणि उल पूल हा आर सी सी पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं होतं की हा तुमचा पूल आर सी सीमध्ये आर सी सी केला जाईल, उंची वाढवली जाईल. परंतु तसं झालं नाही. आम्ही त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना एस्टिमेट मागितलं. ठेकेदारांनी सांगितलं होतं की तुम्हाला एक दोन दिवसामध्ये एस्टिमेट तुम्हाला जमा करू, परंतु आम्हाला ठेकेदारांनी एस्टिमेट दिलं नाही. आज खऱ्या अर्थानं हे सर्व तुम्ही पाहतात ना, ग्रामस्थांना त्रास होतात, त्याला जबाबदार ठेकेदार आणि प्रशासन आहे.
एक नागरिक म्हणून आपण प्रशासनाला काय सांगाल, जी आता तुमची दुरावस्था होती, हेळसांड होती, या पुलावर जे पाणी वाहून चाललेलं आहे, लोकांना परिणामाला सामोरं जाते, तुम्ही प्रशासनाला काय सांगाल या न्यूजच्या माध्यमातून?
त्यांना माझं जाहीरपणे सांगणं आहे की आपण संबंधित ठेकेदारावर आपण आपण ठेकेदारावर आपण अ, ठेकेदाराकडून संबंधित कामाची पाहणी करून, त्यांच्याबरोबर कामाची पाहणी करून, कशामध्ये काम झालं आहे याची पाहणी करून या तत्काळ हा विषय लोकांची मागणी आहे की ह्या जानाईमळा वडा पुरते पूल वा व्हावा ही लोकांची मागणी आहे. तुरंत हा विषय मार्गी लावा अशी आमची विनंती आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी शासन दरबारी पाठपुरावा करणार आहोत. नक्कीच या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी ठेकेदाराकडून आणि संबंधित अधिकाऱ्याकडून आम्हाला खुलासा पाहिजे की या एस्टिमेट प्लॅन एस्टिमेटमध्ये पूल आहे की नाही, असेल तर का झाला नाही याचा या ठिकाणी आम्हाला उत्तर द्यावं आणि असेल त्यांनी त्वरित करावा, नाही तर आम्ही या ठिकाणी उपोषण करण्याचा निर्णय घेणार आहोत. संबंधित पंतप्रधान सडक योजनेचे अधिकारी यांना माझी यांना माझी विनंती आहे की आपण अ, या हा जो पूल आहे या पुलाची आपण संबंधित ठेकेदाराकडून बरोबर पाहणी करून जर आपल्या प्लॅन एस्टिमेटमध्ये जर पूल असेल तो क- तर ठेकेदाराने का केला नाही याची आपण चौकशी करावी आणि जर नसेल नसेल केला तर त्याच्याकडून हा पूल करून घ्यावा अशी आमची विनंती आहे आणि आमची मागणी आहे की लवकरात लवकर पूल हा व्हावा आणि लवकरात लवकर आमची ग्रामस्थांची मागणी आहे की पूल न झाल्यास आम्ही ग्रामस्थांना घेऊन उपोषण करू.